महाराष्ट्रामध्ये सर्वत्र निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. आज आपण अकलूज नगर परिषदेच्या दोन हजार पंचवीस सार्वत्रिक निवडणूकच्या अनुषंगानं प्रभाग क्रमांक एक या ठिकाणी आलो आहोत. एक येथील नागरिकांचं जनमत कशा पद्धतीचं आहे हे जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी गेली सत्तर ते पंच्याहत्तर वर्ष मोहिते पाटलांची सत्ता आहे आणि याही वेळेस मोहिते पाटलांची सत्ता येईल असं वाटतं?
शंभर टक्के.
काय येईल?
विकासच त्यांचा भरपूर आहे ना.
परंतु विरोधक म्हणतात सत्ता क- कामच करत नाहीत विकास.
विरोध विरोधकाला काय आलं शेवट?
हा.
विरोधकाला काय आलं? पाच वर्ष आमदार होता, पण कुठला विकास केला गावचा?
हां.
नंदावून द्यायला विकास कुठला केला गावचा? मोहिते पाटलाचा विकास आहे, ते मोहिते पाटील शंभर टक्के येणार. बा अजून शंभर वर्ष त्यांचं सत्ता राहणार.
अजून शंभर वर्ष.
शंभर वर्ष त्यांची सत्ता राहणार.
काय वाटतं, मोहिते पाटलांचा नगराध्यक्ष होईल किंवा अटकेपार झेंडा मोहिते पाटील लावतील?
मोहिते शंभर टक्के लावणार.
एकंदरीतपणे ह्या निवडणुकीचं रागरंग पाहता तुमचा राजकीय अंदाज काय असेल? तुम्ही राजकीय चळवळीतले, सामाजिक चळवळीतले.
राजकीय अंदाज आमचा शंभर टक्के मोहिते पाटील.
बाबा, आपण काय सांगाल, मोहिते पाटलाची सत्ता येणार का भाजपची?
मोहिते पाटलाची.
मोहिते पाटलाचीच का?
मोहिते पाटला सत्ताना कामं केल्यात, नळ आणून दिलाय, पाणी आणून दिले, नाही त्याला घरं बांधून दिली, दात रस्ते दिले आहेत काढून.
पण विरोधक म्हणतात कामच करत नाही ती मोहिते पाटील.
विरोध मांडणार की त्याला काय ते कामापुरता विरोध आहे, कामापुरता विरोध आहे तो त्याचा.
बाबा, तुमचं वय काय?
माझा सत्तर वय आहे,
या अकलूजमध्ये सत्तर वर्षात तुम्हाला दहशत जाणवली का?
मला काहीसुद्धा जाणवलं नाही. आमच्यात हाय ती विरोध पक्ष आमच्यात येऊ शकत नाही. फक्त मोहिते पाटील
मोहिते पाटील चालणार पॅटर्न.
पॅटर्न मोहिते पाटील चालणार. आणि मोहिते पाटलाचाच आदर आहे काय झेंडा, नगरसेवकचा झेंडा फडकणार.
नगर
तुम्ही काय सांगाल या निवडणुकीच्या निमित्तानं?
म्हणजे काय,
या ठिकाणी मोहिते पाटलाची सत्ता येईल का भाजपची?
मोहिते पाटला शंभर टक्के सत्ता येणारच आहे.
पण मोहिते पाटलाची सत्ता येणार नाही असं भाजप म्हणते, कारण की त्यांनी तळ ठोकला या ठिकाणी.
अहो तळ ठोकू द्या ना त्यांनी, आता आप- देवेंद्र फडणवीसला बोलून इथे ठेवा, राहू उभा करू द्या. पण हे मोहिते पाटलांनी जे केलं केलेलं कार्य आहे ते सगळ्याला जाणवतं ना, समोर येतं ना.
आज
एकंदरीतपणे तुम्हाला सुद्धा प्रश्न आहे, काय वाटतंय अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू आहे. भारतीय जनता पक्षाने जोर लावलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, अ, अजित पवार गटाचे बी का उमेदवार या निवडणूक रिंगणात आहेत. काय होईल एकंदरीत? राष्ट्र अ, मोहिते पाटील पॅटर्न चालेल?
शंभर टक्के चालणार. कारण कसं आहे माहिती आहे का, भैयासाहेबांनी, विजयदादांनी, बाळदादांनी कार्य केलेलं हो इथं सगळं गोरगरिबाला जाणलेलं आहे त्यांनी. त्यांनी हे असं दाखवलेलं नाही की मी बाबा द काय तीनशे महिला नेल्या किंवा चारशे महिला नेल्या आणि हे त्यांनी दाखवून आणलं आणि हे केलं. हे मोहिते पाटलाचा पॅटर्न आहे ती. मोहिते पाटलांनी काय केलेलं आहे माहिती आहे का, त्यांचा गाजावाजा केलेला नाही. कुठलं कार्य केलेलं हे केलं त्याचा गाजावाजा करत नाही. त्यांचं कार्य फक्त त्यांच्या दृष्टीत येतं आहे.
त्यांचं काम आहे ना, त्यांच्या दृष्टीत नव्हतं, समोर दिसते ते समोर आपल्याला.
आज मग भाजपचा या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ होतोय. पालकमंत्री या ठिकाणी येतात. पालकमंत्री वारंवार म्हणतात की एकही रुपयाचा निधी मी पालकमंत्री आहे तोपर्यंत येऊ देणार नाही.
नाही दिलं तर नाही दिलं, आम्हाला काय, आम्ही जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत मोहिते पाटील साथ सोडणार नाही. त्यांनी निधी देऊ द्या ना देऊ द्या, कारण हे जनतेला कळतेच ना, जनतेला माहिती आहे समोर सगळ्यांना की आत्तापर्यंत जे आमच्या गावातले आमच्या गल्लीतले जे काम चा केलेले आहेत, मंजूर झालेले ते नगरपालिकेने मंजूर केले ते काम. माझ्या सहा नंबर प्रभागमधला जे आपला जोशी समाज संघटनेचा आमच्या जोशींचा जे हे केलं होतं त्याचा निधी ह्यांनी थांबवून ठेवला आहे. जोशी समाज संघटनेचा आमचा म्हणजे काय म्हणते त्याला आपण समाज का समाज सभा मंडप समाज आमच्या पंचवीस लाखाचं माय.
याच्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला काय वाटतंय, भारतीय जनता पार्टीने अजून कुठल्या कुठल्या निधीची, कुठल्या कुठल्या विकास कामाची अडवणूक केलेली आहे?
अहो आमच्या गल्लीतलं आता ते बोरचे कामं होते, परत नंतर ते लाईटिंगचे काम आहे, ते रोडचे काम आहे, सगळे निधी आणून ठेवले त्यांनी, त्यांच्यामुळे आमच्या गल्लीतलं काम होणार आहे. पण ह्याचा दोष आहे का, ह्याचा दोष काय मोहिते पाटील देऊन चालत नाही ना.
अकलूजमध्ये मोहिते पाटलाची दहशत आहे का भाजपची दहशत आहे?
अहो सगळ्यात मोठी भाजपची दहशत आहे, सगळ्यात मोठी.
काय दहशत आहे भाजपची?
अहो प्रत्येक वेळेस कसं आहे माहिती आहे का, तुम्ही आताच बघता मोहिते पाटलांनी दहशत जर केली असती तर मोहिते आपले भाजपवाले तर गल्लीत फिरले नसते, आलेच ते गल्लीत कुठल्या प्रत्येक गल्लीत गल्लीत. तसं भाजपवाले काय करतात, अशी लोकांना बोलून शिव्या देते समोर समोर, दारू पिऊन लोक अंगावर येते ते.
एक शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला, तीन डिसेंबरला अकलूज नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल काय असेल?
अहो सव्वीस अधिक एक सत्तावीस हे मोहिते पाटील पॅनल पूर्ण विजय गुलालाने भरलेले दिसेल तुम्हाला. आणि त्यावेळेस लालासाहेब आडगळेची लालासाहेब रेश्मा लालासाहेब आडगळे यांची मंडळी भरघोस मताने निवडून येणार आणि त्याचा पेढा मी तुमच्या तोंडात स्वतःहून घालणार येऊन.
नगराध्यक्षपदी.